शाडू मातीची मूर्ती पर्यावरणस्नेही असते, म्हणून ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही, असा गैरसमज अजूनही अनेकांच्या मनात ठाण मांडून बसला आहे. मात्र वास्तव हे आहे की शाडू माती देखील जर मोठ्या प्रमाणात खाडीत विसर्जित केली गेली तर ती जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना एक भावनिक निवेदन देण्यात आले आहे. गणेशोत्सव काळात पर्यावरणाच्या दृष्टीने पीओपी मूर्तींना विरोध होतो हे योग्यच आहे. मात्र त्याचवेळी शाडू मातीच्या नावाखाली खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन केल्यास जलप्रवाहावर, मत्स्यसंपदेवर आणि समुद्री जैवसाखळीवर नकारात्मक परिणाम होतो, हे लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शाडू माती ही जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते. जेव्हा ती खाडीत मिसळते तेव्हा त्या खाऱ्या पाण्यात तिचं विघटन फारसं झपाट्याने होत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर विसर्जन झाल्यास गाळ वाढतो, पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळीचा नैसर्गिक अधिवास बाधित होतो. याशिवाय मूर्तींसोबत टाकले जाणारे रंग, हार, कापड, थर्माकॉल, प्लास्टिक हे तर थेट प्रदूषणाला आमंत्रण मिळत असल्याचे ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर नागेश टेकाळे यांनी सांगितले. शाडू माती म्हणजे मुळात पर्यावरणपूरक ही गोष्ट खरी आहे, पण ती खाडीत टाकली तर तिचं पर्यावरणस्नेहीपण संपतं. नैसर्गिक वस्तूंचा गैरवापर झाला तर त्याचा परिणाम तितकाच घातक ठरतो, असं मत पर्यावरण अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत सिनकर यांनी व्यक्त केलं. अधिक माहिती देताना पर्यावरण अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत सिनकर यांनी सांगितले की,
सर नमस्कार, मी प्रशांत रवींद्र सिनकर, पत्रकार आहे आणि पर्यावरण अभ्यासक आहे. गेल्या काही वर्षापासून आपण पर्यावरणपूरक गणप गणेशोत्सव साजरा करण्याचा आपण सर्वांनीच ठरवलं आहे. मात्र अशा वेळेला पी ओ पीच्या मूर्ती नको, त्याच्याऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्ती आणून त्यांचं विसर्जन करा असं सांगितलं जातं. मात्र एक गोष्ट खरी आहे की शाडूची माती ही नक्कीच पर्यावरणपूरक आहे, परंतु हे ठाणे खाडीच्या दृष्टीनेच विचार केला तर नक्कीच ती घातक ठरते. कारण महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की जी ही जी शाडूची मूर्ती आहे, माती आहे, ती खाडीत जाऊन बसते. अगोदरच ठाणे खाडीत एवढा चिखल आहे, त्यामुळे ह्या खाडीत या जी ही जी चिकण म्हणजे जी शाडूची माती आहे ही देखील त्या काळात जाऊन अडकून राहते. खरं तर खाडी चिकणमातीचं हे कसं असतं, नदीचा प्रवाह चालू असतो, त्यामुळे ती वाहून जाऊ शकते. मात्र ही ठाणे ही जी चिकणमाती आहे ही तशीच रुतल्यामुळे इकडची जी इकोसिस्टम जी आहे ती कुठेतरी बाधित होण्याचाच प्रयत्न आहे. आणि मोठ्या प्रमाणावर जर हे ज्या ह्या ह्या ज्या मूर्त्या किंवा ही जी चिकणमाती जर इथे रुतून राहिली तर ती नक्कीच घातक ठरू शकते. ठाणे खाडी ही आज रामसर म्हणून आज केंद्र सरकारने घोषित केलेली आहे, ही आपल्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे. परंतु आज ह्या खाडीला जपणं ही तेवढीच आपली जबाबदारी आहे. मात्र दुर्दैवाने आज फक्त ही खाडी प्रदूषणाच्या छायेत गेलेली आहे. आज म्हणजे खा ठाणे खाडीत हा ऑक्सिजन हा प्रकार आहे की नाही हा एक प्रश्नच आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारखं एक प्र पर्यावरणप्रेमीला असं वाटतं की शाडूची माती इथे इथे विसर्जन क म्हणजे खाडीत न करता ती एखाद्या ठिकाणी, म्हणजे एखादं घरातल्या कुंडीत किंवा एखाद्या मातीत त्याचं हे करून ती जी माती आहे ती लँडस्केप किंवा एखाद्या गार्डनमध्ये जाऊन ती कुठेतरी तिचा वापर केला तर नक्कीच पर्यावरण दृष्टीने ते चांगलं राहील.